आज आपण ह्या ज्या चकल्या करणार आहोत त्या अगदी नो फेल रेसिपी आहे. 100% चकल्या उत्तम होतात. चकल्यांचा आवाज ऐकू शकता, चकल्या अशा कुरकुरीत होतात, अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही बघू शकता हाताला अजिबात कुठेही तेल लागलेलं नाहीये. आजपर्यंत केलेल्या सगळ्या चकल्यांमधली ही सगळ्यात सोपी रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही जर पहिल्यांदाच चकल्या करणार असाल तर तुम्ही या चकल्या नक्की ट्राय करू शकता. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या, झटपट म्हणजे अगदी अर्ध्या तासात होणाऱ्या आणि 100% कुरकुरीत होणाऱ्या चकल्या करणार आहोत. या बिना भाजणीच्या चकल्या आहेत. चकलीसाठी लागणारं सगळं साहित्य नेहमीच आपल्या घरात असतं, त्यामुळे फक्त दिवाळीलाच न करता इतर वेळेसही तुम्ही ह्या चकल्या करू शकता. पटकन होणाऱ्या आहेत आणि मस्त होतात. करायला घेऊया. गॅसवर मी एक जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. बरेच जण कढई कुठली आहे विचारतात, लिंक तुम्हाला खाली देते. कढईमध्ये एक कपभर जाड पोहे घेतलेले आहेत आणि अर्धा कप डाळवं घेतलेलं आहे. आपण चिवड्यामध्ये वापरतो तेच फुटाण्याचं डाळवं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून दोन्ही गोष्टी आपल्याला फक्त 2-1 मिनिट भाजून घ्यायच्या आहेत. डाळवं भाजलेलं असतं, शिवाय पोहेही भाजायची गरज नसते, फक्त आपल्याला मिक्सरमधून हे बारीक करून घ्यायचं आहे. त्यामुळे थोडंसं भाजून घेतलं की यातलं मॉइश्चर कमी होतं, थोडं पोहे पण कुरकुरीत होतात आणि त्यामुळे मिक्सरमधून याची छान बारीक पावडर करता येते. 2-1 मिनिट भाजल्यावर पोहे अगदी व्यवस्थित हाताने चुरले जात आहेत, म्हणजे आपलं अगदी व्यवस्थित भाजून झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करते, हे एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते आणि थोडं आपण हे गार होऊ देऊया. मिक्सरमधून फिरवण्याइतपत गार झालं की मिक्सरमधून याची आपण छान बारीक पावडर करून घेऊया. जितकी शक्य आहे तितकी छान बारीक पावडर करून घ्यायची. तर मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेलं आहे, छान बारीक पावडर झालेली आहे. तरी आपण हे एकदा चाळून घेणार आहोत, म्हणजे काही जाडसर कण असतील तर ते आपल्याला बाजूला करता येतील. तर हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. हे जे जाडसर कण आहेत ते मी टाकून देते. याच चाळणीने मी आता 1.5 कप तांदळाचं पीठ चाळून घेणार आहे. आपण 1 कप पोहे आणि अर्धा कप डाळवं घेतलं होतं, तितकंच आपल्याला तांदळाचं पीठही घ्यायचं आहे. मी हे रेडीमेड पीठ घेतलेलं आहे, तुम्ही घरी केलेलं पीठ घेतलं तरी चालू शकतं. पीठही आपण चाळणीने चाळून घेऊयात. आता यामध्ये काही मसाले घालून घेऊया. 1 चमचाभर लाल मिरची पावडर घालते आहे, पाव चमचापेक्षाही कमी थोडीशी हळद घालते आहे, 1 चमचाभर धणा जिरा पावडर घातलेली आहे, चवीपुरता मीठ घालू, 2 मोठे चमचे तीळ घालते. मी इथे पांढरे तीळ घेतले आहेत, तुम्ही काळे तीळ घेतले तरी चालू शकतं. 1 चमचाभर ओवा थोडा हातामध्ये असा क्रश करून घालते. सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघितलं का, चकलीसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी नेहमीच आपल्या घरात असतात, त्यामुळे कधीही इच्छा झाली की पटकन चकली आपल्याला करता येते. सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये 3 टेबलस्पून तेल कडकडीत गरम करून घालायचं आहे.
1 कप पोहे, अर्धा कप डाळवं आणि 1.5 कप तांदळाचं पीठ म्हणजे एकूण 3 कप होतं. एका कपासाठी 1 टेबलस्पून तेल या प्रमाणात इथे मी 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता हे तेल या पिठावर घालते. असं गरम गरम तेल पिठामध्ये घातलं की चकल्या मस्त खुसखुशीत होतात. सुरुवातीला तेल गरम आहे त्यामुळे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता संपूर्ण पिठाला हे तेल व्यवस्थित हाताने चोळून घेते. ही स्टेप अगदी महत्त्वाची आहे. संपूर्ण पिठाला तेल अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे, म्हणजे चकल्या खुसखुशीतही होतात आणि सगळ्या चकल्यांना सारखा रंग येतो. तर पिठाला तेल मी इथे व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. थोडंसं हातामध्ये असं पीठ घेतलं आणि याची अशी छान मूठ वळली गेली की समजायचं तेलाचं प्रमाण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता थोडं थोडं कोमट पाणी घालून आपल्याला याचं घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप अगदी घट्ट भिजवायचं नाही आणि खूपही सैल भिजवायचं नाही. पुरीसाठी भिजवतो ना तेवढं घट्ट भिजवून घ्यायचं, म्हणजे चकलीला काटे छान येतात. पीठ भिजवण्यासाठी इथे मी खूप कडकडीत गरम पाणी घेतलेलं नाही आहे किंवा रूम टेम्परेचरचं पाणी घेतलेलं नाही आहे, थोडं पाणी कोमट करून घेतलेलं आहे. तर याचं मी असं थोडं घट्टसर पीठ भिजवून घेतलेलं आहे. साधारण इतपत घट्टसर हे पीठ आहे. आता यावर मी झाकण ठेवते आणि 10 मिनिट हे आपण बाजूला ठेवून देऊया, म्हणजे पीठ छान मुरेल. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि इन्स्टंट रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. 10 मिनिट पीठ मुरतंय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. चकलीच्या ताटलीला आणि चकलीच्या सोऱ्याला व्यवस्थित तेल लावून घेऊ, म्हणजे चकल्या छान पडतात आणि सोऱ्यालाही कडेला पीठ चिकटत नाही. माझ्याकडे हा मोठा ट्रे आहे, यावर मी चकल्या पाडणार आहे, त्यामुळे यालाही थोडंसं तेल लावून घेते. ट्रेच्या ऐवजी तुम्ही एखादं मोठं ताट घेऊ शकता किंवा बटर पेपर घेऊ शकता. 10 मिनिट पीठ मी बाजूला ठेवून दिलं होतं. पीठ अगदी व्यवस्थित मुरलं असेल. आता यातला आपल्या सोऱ्यामध्ये मावेल इतकं पीठ मी बाजूला काढून घेते आणि उरलेलं पीठ झाकून ठेवून देते. सुरुवातीला पीठ आपण थोडं घट्टसर भिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे थोडा थोडा कोमट पाण्याचा हात लावून पीठ आपल्याला अगदी छान मळून घ्यायचं आहे. पीठ असं छान मळून घेतलं ना की चकल्या पाडताना चकल्या अजिबात तुटत नाही. आता सोऱ्यामध्ये ठेवता येईल असा याचा एक रोल करून घेते. हा रोल सोऱ्यामध्ये ठेवते. पीठ व्यवस्थित दाबून दाबून सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं, म्हणजे मध्ये एअर बबल राहायला नको, नाही तर मग चकली पाडतानाच मध्येच तुटते. आता सोऱ्या बंद करून घेऊ. चकली पाडताना पहिला वेढा असा गोल करून घ्यायचा आणि बाकीचे सगळे वेढे अजिबात गॅप न ठेवता जवळजवळ पाडायचे. सगळे वेढे असे जवळजवळ पाडले की चकली छान गोलाकार होते. शेवटचं टोक आणि मधलं टोक बोटाने दाबून द्यायचं, म्हणजे चकली तेलात टाकली की अजिबात सुटत नाही. अशीच आपण दुसरी चकली पाडून घेऊया. तळताना कढईत एका वेळेला जितक्या चकल्या बसतील तितक्या चकल्या पाडून घ्यायच्या.
चकल्या तळेपर्यंत दुसऱ्या बॅचच्या चकल्या आपल्याला पाडता येतात. एका वेळेला खूप जास्त चकल्या पाडून ठेवायच्या नाही, नाहीतर मग चकल्या सुकतात आणि मग तळताना तुटू शकतात. माझ्या कढईत एका वेळेला 4 चकल्या बसतात म्हणून मी 4 चकल्या इथे पाडून घेतलेल्या आहेत. आता आपण चकल्या तळायला घेऊया. तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. आता उलटण्याने एका वेळेला कढईत मावतील तितक्या चकल्या मी घालते. खूप जास्त चकल्या घालायच्या नाही, नाहीतर मग चकल्या एकावर एक पडतात आणि चकल्यांचा शेप बिघडतो. अशा उलटण्याने चकल्या तेलात घालून घ्यायच्या म्हणजे हातावर तेल उडत नाही. चकल्या तेलामध्ये टाकल्या टाकल्या अजिबात त्याला धक्का लावायचा नाही, कारण चकल्या नरम असतात. थोड्या कडक झाल्या की मग उलटवून घ्यायच्या. चकल्या तेलात टाकल्या टाकल्या असे भरपूर बुडबुडे येतात. चकल्या जशा तळल्या जातील तसे त्याचे बुडबुडे कमी होतात. चकल्या तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, कारण जर हाय फ्लेमवरती चकल्या तळल्या तर चकल्या वरून तळल्यासारख्या वाटतात पण आतून कच्च्या राहतात आणि मग नंतर नरम पडतात. अगदी लो फ्लेमवरती जर चकल्या तळल्या तर चकल्या खूप तेल शोषून घेतात, त्यामुळे मीडियम फ्लेमवर चकल्या तळून घ्यायच्या. चकल्या तळताना खूप जास्त उलटपलट करायच्या नाही, फक्त एकदाच उलटवून घ्यायच्या. तर चकल्या इथे तळून झालेल्या आहेत. हे कसं ओळखायचं, तर चकल्यांचे बुडबुडे कमी झालेले आहेत आणि चकल्या हळूहळू तळाशी जायला लागलेल्या आहेत, म्हणजे चकल्या इथे व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. चकल्यांचं तेल निथरवून चकल्या काढून घेते. तर इथे मी सगळ्या चकल्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता सगळ्या चकल्यांना अगदी सारखा रंग आलेला आहे. चकल्या मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. संपेपर्यंत चकल्या अशाच कुरकुरीत राहतात. चकल्या अजिबात तेलकट होत नाही, त्यामुळे अशा या एकदम सोप्या झटपट होणाऱ्या चकल्या तुम्ही नक्की करून बघा. तुमच्याही चकल्या अशाच कुरकुरीत होतील.
तर आज आपण केलेल्या या कुरकुरीत चकल्या कशा वाटल्या हे जरूर मला कमेंट करून कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हेही मला सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.